नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासोबत आहे राम बिडकर. PM न्यूजच्या माध्यमातून गोविंद गोपाळ महार याची जी वंशवेल आहे, तर त्या वंशवेलकडं जे आहे ते भेटण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. ही त्यांची सहावी पिढी आपल्यासमोर दिसते आहे. वीर योद्धा सरदार गोविंद गोपाळ गायकवाड, छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाला सन्मानपूर्वक अग्नी देणारा, रामशेज किल्ल्याचे किल्लेदार अशा प्रकारची ओळख हे त्यांचे वंशज दिसत आहेत आपल्याला.
हरिभाऊ गणपत गायकवाड.
गणपत गायकवाड, राहणारा वढू बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी सत्य बोलत आहे की गोविंद गोपाळ हे आमच्या वंशाळ्यातले आहेत. त्याला पुरावा मी 450 ते 475 वर्षापूर्वीचा दाखवत आहे.
तुमच्या वडिलाचं नाव काय?
माझ्या वडिलाचं नाव हरी गणपत गायकवाड. गणपत धोंडीबा गायकवाड.
त्याच्या पुढे?
धोंडीबा कुशाबा गायकवाड. कुशाबा हे गोविंद गोपाळाचे चुलते ते आहे. याप्रमाणे आमची माहिती आम्ही आतापर्यंत दिली. त्यांची घराची जागा मी दाखवू शकतो.
तुमचे वडील कोण?
माझे वडील गणपत.
गणपत.
गणपतचे वडील धोंडीबा.
धोंडीबा.
धोंडीबाचे वडील कुशाबा.
कुशाबा.
आणि कुशाबा आणि गोविंद गोपाळाचे जे गोपाळ आहेत ना, ते आणि कुशाबा हे भाऊ भाऊ.
हा हा अच्छा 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 ही वंशवेल आहे.
अशा पद्धतीने आमची हो, वंशवेल.
मग ही पाचवी पिढी का सहावी पिढी?
सहावी.
सहावी पिढी आहे.
हा.
गोविंद गोपाळ गायकवाड मोठा योद्धा आहे आणि या योद्ध्याची आज समाजाला कुतूहल आहे की यांची वंशज कोण आहेत, त्यांचे वारसदार कोण आहेत, हे दाखवण्याचा PM न्यूजचा प्रयत्न होता. PM न्यूजसाठी मी आपल्यासोबत आहे वढू बुद्रुकून राम.